बातमी पुण्यामधून आहे. पुण्यामधील नदीपात्रामध्ये राडारोडा टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, मुख्यमंत्री EknathShinde यांनी अधिकाऱ्यांना हे आदेश दिलेले आहेत. पुण्यातील परिस्थितीबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. काल पुणे येथे मुख्यमंत्री EknathShinde यांचा दौरा होता आणि या दौऱ्यामध्ये त्यांनी ह्या सर्व पूर स्थिती झालेल्या भागाची पाहणी केली होती. शिवाय खडकवासला धरण क्षेत्रामध्ये जाऊन देखील त्यांनी पाहणी केली होती आणि यानंतर त्यांनी पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत. नदीमध्ये राडारोडा टाकणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. कारण असं अशा पद्धतीने नदीमध्ये जर प्रदूषण होत असेल तर अर्थातच या सगळ्या गोष्टींचा फटका कुठेतरी पावसाळ्यामध्ये बसतो. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडलेले आहेत. रोहन, मुख्यमंत्री EknathShinde यांचा काल पुण्यामध्ये दौरा होता, तिथल्या भागाची त्यांनी पाहणी केली, खडकवासला धरणाची देखील त्यांनी पाहणी केली आणि एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी जो आता सांगितला किंवा त्यांनी जो आदेश दिला तो म्हणजे नदीमध्ये जे राडारोडा टाकतात त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. काय अधिकची माहिती आहे?
अ, जान्हवी, अगदी बरोबर आहे. काल जवळपास दोन तासांहून अधिकची काळ जी आहे ती बैठक मुख्यमंत्री EknathShindeंनी पुण्यामध्ये घेतली आणि या बैठकीमध्ये अ, नेमका पूर जो आहे तो का आला याची जेव्हा कारणं अ, जाणून घेतली त्यावेळेस मुख्य कारण हेच होतं की अ, नदी परिसरामध्ये, नदीपात्रामध्ये जे आहे ते अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अ, राडारोडा असेल किंवा भराव टाकून बांधकाम केलं गेलेलं आहे आणि यामुळे जे आहे ते या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करण्याची मोहीम राबवा असे प्रकारचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री EknathShinde पाहायला मिळत आहेत. कारण का या सगळ्या भरावामुळे, या सगळ्या बांधकामामुळे, अनधिकृत बांधकामांमुळे अ, मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो नदीचा प्रवाह अडवला गेला आणि अ, त्यामुळे जे आहे ते अनेक पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं.
जी
त्यामुळे आता आगामी या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होत आहेत का हे पाहणं मात्र महत्त्वाचं असेल.
जी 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 अगदीच अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.